पालकमंत्र्यांचं मोठ्या जल्लोषात स्वागत येत आहे. इकडे एक चालू यांनी विरोध दर्शवला होता.
हा विरोध असा नाही काय आहे, मुळात अं, एकनाथ शिंदे साहेब हे महाराष्ट्राचे आयडल आहेत आणि त्यांनी ज्या पद्धतीनं अं, मुख्यमंत्रीपद भूषवलं, लाडकी बहीण योजना आणली, अनेक योजना ज्या आणल्या, त्याच पद्धतीनं शंभूराज देसाई साहेबांनी या सातारा जिल्ह्यामध्ये आज तागायत कधी एवढा निधी कोणी आणला नव्हता, एवढा निधी शंभूराज देसाई साहेबांनी आणला आणि अप्रतिम विकास करून दाखवला आहे. आणि रेसमध्ये असणं किंवा इच्छुक असणं ह्याच्यात काय वावगं नाहीये, पण ज्यावेळेस त्यांचं डिक्लेरेशन झालं, घोषणा झाली की पालकमंत्री सातारा जिल्ह्याचे शंभूराजे, त्यावेळेस सगळेजण एकत्र येऊन काम करतील, असं काय कुठं डावलण्याचा विषय नाही येणार आहे. सगळेजण, सगळे आमदार, राजे महाराजे सगळेजण एकत्र येऊन काम करतील. विकासच करायचे म्हणून तर सगळे एकत्र आलेत ना, त्यामुळे पदासाठी किंवा ह्याच्यासाठी कोण नाही. मिळालं शंभूराजेंना परत पालकमंत्रीपद, सगळेजण एकत्र येऊन विकास सातारा जिल्ह्यातला करतील एवढं मात्र आम्हाला माहिती आहे. युवा सेनेच्या माध्यमातून युवकांना ज्या पद्धतीनं शंभूराजे देसाई ताकद देतात, त्यामुळे युवक आज सातारा जिल्ह्याचा संपूर्ण एकवटला आहे त्यांच्या बरोबर, शंभूराज देसाई साहेबांच्या बरोबर. त्यामुळे युवकांच्यात एक आनंदाचा वातावरण निर्माण झालेलं आहे.
स्वागताचं नियोजन कसं असतं?
स्वागताचं नियोजन सा- साहेब आल्यानंतर इथं आम्ही त्यांना पुष्पगुच्छ देणार आहे. जवळजवळ तीस फुटाचा हार इथं आम्ही दिलेला आहे. इथून आम्ही जाणार पवळे नाक्यावरती त्यांची पेढे तुला करणार आहे आणि जेवढे त्यांचं वजन होईल तेवढे पेढे आम्ही अं, लोकांमध्ये वाटणार आहोत. तोंड गोड करण्याचा कार्यक्रम आज होणार.